कारण की पहिल्या पावसाने धाक दिलाय, त्यामुळे आता आभाळ पण पूर्ण पूर्णपणे शांत झालेलं नाहीये. आणि याचं शास्त्रीय कारण सुद्धा त्यांना आपण मागे सांगितले की पाच नोव्हेंबर पर्यंत खराब परिस्थिती राहील. कोणीतरी त्यांना सांगितले की हा शेवटचा पाऊस आहे. पावसाचा शेवट कधीच होत नसतो, लक्षात घ्यायचंय. आणि पॅसिफिक महासागर ज्यामधनं आपल्याला आशिया खंडाकडे बाष्प पुरवलं जात आहे, तो पॅसिफिक महासागरातला ला निना अजूनही त्याच पद्धतीनं तीव्र आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारचे वादळं जे काही अरबी समुद्रामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये होत राहतात, त्यामुळे तो पाऊस ऍक्टिव्ह होत राहणार आहे. तर आता भलेही पाऊस सर्वदूर नसला तरी त्याची व्याप्ती का होईना तीस पंचवीस टक्के चालूच आहे. काल देखील भोकरदन, जाफराबाद, टेंभुर्णी, इकडे भाकरवाडी परिसर असेल, सातारा, सांगली, नाशिक क्षेत्रातल्या कळवण वगैरे भागांमध्ये आपल्यापर्यंत ते मेसेज पोहोचले. त्यामुळे ते त्या पावसाला आणि त्या गतीला थोडीशी म परिस्थितीमध्ये कमकुवतता आलेली आहे, पण तो पूर्णपणे शांत झालेला नाहीये. आपण ज्या काही सहा सात तारखेपूर्वीपासून थंडीची जी काही चाहूल सांगतो ते एक्झॅक्टली येणार सुद्धा आहे. सकाळच्या आणि संध्याकाळच्याच थंडीमध्ये वाढ होणार आहे. दिवसा आणि दिवसा कडक थंडी जर पाहिजे असेल, सूर्यप्रकाश चांगला पाहिजे असेल तर त्या दिवसापासून सुरू होईल. ती तारीख आहे सहा आणि सात, आणि तिथून पुढे संपूर्ण महाराष्ट्राला कमीत कमी दहा तारखेपर्यंत तरी वाट बघावी लागणार आहे. पण तोपर्यंत खावल्या खावल्याचा आभाळ, पावसाचा आभाळ ह्या सगळ्या प्रक्रिया चालू राहणार आहे. आपण जर आता जिल्ह्यानुसार जर पाहिलं, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, जालन्यातही काही बहुतांश ठिकाणी, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, मोहोळ जे काही कोकण किनारपट्टी आहे अशा भागांना सुद्धा आजचा आहे. कोकणामध्ये व्याप्ती जास्त असेल, सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंटेजची व्याप्ती आहे, पण मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशची व्याप्ती आता फक्त पंचवीस आणि तीस पर्यंत आहे. ही व्याप्ती कधी जास्त तर कधी कमी सुद्धा होणार आहे. म्हणून त्यामुळे आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या स्वतःच्या युट्यूब चॅनलवरती, स्वतःच्या फेसबुक आणि इंस्टावरती पण रील्स अपलोड केली आहेत की जेणेकरून तुमचा संभ्रम किंवा वेगवेगळ्या तारखेचा अंदाज हा आपला नसतोच. पावसाचा शेवट हा झालेला नाही, आपण प्रत्येक वेळेस सांगतोय. ज्यावेळेस टेम्परेचर लॉस होईल, ज्यावेळेस गरमीची लेवल कमी होईल, त्यावेळेसच महाराष्ट्रातनं हे थंड वारे ऍक्टिव्ह होतील आणि ऍक्टिव्ह झाल्यानंतरच तो पाऊस गेलाय असं आपण ग्राह्य धरायचं आहे स्थानिक लेवलला सुद्धा. तर आता सरळ सरळ आणि थोड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय की पाच तारखेपर्यंत भाग बदलत पद्धतीचा म्हणलं तरी चालतं किंवा वळीवाचा म्हणलं तरी चालतं, अशा प्रकारचा पाऊस पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये काही प्रमाणामध्ये, तर मराठवाड्यामध्ये बीड, परभणी, लातूर, नांदेडसह हिंगोलीमध्ये काही, यवतमाळमध्ये मोजक्या, वर्धा वगैरे भागात मोजक्या, तर बुलढाण्यामध्ये काही प्रमाणात का होईना तो आहे, व्याप्ती कमी झालेली आहे. पण ही परिस्थिती चार पाच तारखेपर्यंत चालणार आहे, कारण की नोव्हेंबरमध्ये एक वादळ बंगालच्या उपसागरात देखील तयार होईल. भलेही त्याचा ट्रॅक आपल्याकडे नाहीये, पण त्यामुळे अरबी समुद्रामध्ये असलेल्या हाय प्रेशरमुळे बाष्प महाराष्ट्रामध्ये ओढलं जाईल. त्यामुळे त्याच बाष्पातनं पाणी संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होत होत जाईल आणि दिवसा मात्र यामध्ये त्रास फारसा मिळणार नाहीये. दिवसा आपल्याला चार पाच वाजेपर्यंत कुठेही धोका नाहीये. मराठवाडा, खानदेश, विदर्भ, ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये ते चालूच असतं, त्यामध्ये काही वेगळं नाहीये. आता जसा जसा काळ लोटत जाईल चार पाच दिवसानंतर, तर पेरणीची सुद्धा शेतकरी घाई करेल, कारण की काही जणांची रानं नऊ दहा तारखेपर्यंत वापसावरती येत आहेत. <coughs> तर त्या तारखेपासून तुम्ही बिनधास्त पेरा, काहीही अडथळे नाहीत.
हा सर.
पण पेरणीच्या नंतर सुद्धा पाऊस येणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की तो येणार आहे म्हणून. तो एकवीस नोव्हेंबरच्या किंवा ती पंचवीस नोव्हेंबरच्या आसपास परत एक सिस्टम क्रिएट होते, कदाचित ते अलीकडेही होईल, पण त्या पावसानं थोडाफार फायदाच होईल, नुकसान होणार नाही. आणि परिस्थिती डिसेंबरमध्ये सुद्धा दोन टप्प्यामध्ये आहे, असं चालतच राहणार आहे चित्र. गारपिटीचा देखील अहवाल आपण लवकरच सादर करणार आहोत, कारण की आपण यंदा सगळं बघितलंय. ओला दुष्काळ पाहिलाय, महापूर पाहिलाय, महाप्रलय सारखे पाऊस पाहिले, जलप्रलय सारखा प्रमाण पाहिले, ओला दुष्काळ जवळपास मराठवाडा किंवा विदर्भ बघतात आपण पश्चिम महाराष्ट्रातही पाहिलाय, खानदेशमध्येही नव्हता तर इथेही पाहिलाय. पण ही परिस्थिती पुढा गारपिटीची भीती शेतकऱ्यांना वाटते. उदाहरणार्थ द्राक्ष उत्पादक असतील किंवा उन्हाळी पिकं, आता कारण की खरीप आणि रब्बीचा बराचसा वाटचाल खोळंबलेली आहे किंवा ती खराब देखील झाली आहे. विशेषतः खरीपाच्या पेरण्या पूर्णपणे नष्ट झाल्यासारखे जमा आहेत. पण त्यानंतर सुद्धा जर आपल्याला उन्हाळी पिकं घ्यायची आहेत तर त्यानंतर ते सुद्धा अलर्ट्स असतील का, त्याचा अहवाल देखील लवकरच मी तुमच्या पण चॅनलवरती सादर करतो. त्यामुळे तोपर्यंत निश्चिंत राहा. आणि पाच तारखेपर्यंत खराब वातावरण आहे, पेरणीचा विचार आपल्या पद्धतीनं करावा, पण जर तुम्हाला थोडं दम धर निघत असेल चार पाच दिवस तर थांबूही शकता, काही अडचण नाही याच्यामध्ये नाही. व्याप्तीचा विषय असतो, म्हणजे सर्वत्रच पडेल का, काही ठिकाणी पडेल का, पावस कधी बंद झालेल का हो? उन्हाळ्यामध्ये पण पाऊस कधी कधी उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू झाल्यासारखं झालेलं आहे याच्या अगोदर सुद्धा. फेब्रुवारीमध्ये जानेवारी गारपीट पण शेतकऱ्यांच्या अगोदर पाहिलेली, म्हणून शंभर टक्के किंवा शेवटचा पाऊस हा नसतोच. आणि असं काही नाही की मग ह्या पावसाकडे पाहून आपण पेरण्या थांबायच्यात का, पेरण्या छाती ठोकपणे करा असं मी पण सांगतोय. पण जर वापसाच होत नाही तुमची सात तारखेपर्यंत, अशा शेतकऱ्यांनी आठ नऊला करा. ज्यांची होत असेल वापसा किंवा आज झालेली असेल, ओल जर टिकत असेल चार पाच दिवस, चार पाच दिवस थांबा, कारण की ह्या चार पाच दिवसात काही मोजक्या भागांना पण पेंडवल त्याच्यावरती चांदण्यातून भरती पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या बीड वगैरे भागामध्ये काही प्रमाणात का होईना तो होऊ शकतो. आणि साहजिकच आहे, आता सध्या कापसं फुटलेले आहेत, कामं अजून रखडलेले आहे, चार दिवस असंही काम होत नाहीत. पण ठीक आहे ना, आपण आपण पहिले हे कामं करून घ्यावात आणि ही कामं केल्याच्यानंतर चार पाचला पेरण्या ज्यांना करायच्या त्यांच्या निर्णयावरती करा. पण मी तारखा दिलेल्या सहा सातच्या पुढे आठ नऊ पर्यंत तुम्ही पेरणी करू शकता असं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण असं सुद्धा आहे की जमिनीच्या वेगवेगळ्या प्रती आहेत, काहीची चिवड आहे अकरा तारखेपर्यंत वापसा होत नाही, काहींची हलकी जमीन आहे, काल जरी पाऊस पडला तरी दोन दिवसात चांगली वापसा होते, अशा वेगवेगळे निर्णय आहे. आणि जर ह्या दोन दिवसात नाही पेरणी केली तर त्या रानातली ओल सुद्धा निघून जाऊ शकते. म्हणजे असे सगळे प्रश्न आहेत, तर त्यामध्ये तारखा पण वेगवेगळ्या राहतील वेगवेगळ्या जमिनीच्या शेतकऱ्यांना. त्यामुळे ज्यांची ओल जर टिकत असेल चार तारखेपर्यंत तर त्या तारखेला पेरणी करा, पण ज्यांची वापसा होत नाही तर त्यांनी सहा सातला करा. पण असं काही नाहीये, ज्यांची वापसा जर ह्या दोन तीन दिवसात होती याचा अर्थ पुढच्या पावसाला ती शेत जमीन काही समजणार नाही, कारण की पुढचा पाऊस सगळं सर्व दुर्व्याप्तीचा नाहीये. आता बघा, पाणी भरपूर झालेले आहे, जमिनी पण ओलसर आहेत, पाऊस पेंडवलता पडला तर चांदणी तुमच्याकडे असतो. जमिनीमध्ये जर रान कोरडं असेल तर वाहणी जर झाला तर तो चांदणं तुमसारखा वाटत असतो. त्यामुळे पाऊस आता कसा जरी पडला तो मोठाच वाटणार वाटणार आहे. ओल्या जमिनी आहेत आणि आता त्याच्यामुळेच म्हणतो ज्या जमिनीला चिवड्या जमिनीला थोडा जरी पडला तर चांदणं तो किंवा वाहू लागतो, असा पाऊस तो होतोच. त्यामुळे त्या जमिनीसाठी आपण ती तारीख दिलेली आहे सात आठ नऊ. आणि ज्यांना थोडा जरी पाऊस पडला तर उलट ओल होते, फायदा होतोय.
पण त्यासाठी आपण पाच तारखेच्या आसपास पेरणी केली तर चालते, कारण की उगूच तर थंडी येते आणि ते पुढचे शेतकरी थंडीमध्येच पेरतात. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत. दहा तारखेच्या आतमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात थंडी आलेली दिसेल आणि सात तारखेपर्यंत खवल्या खवल्याचा आभाळ, ढगाळलेलं चार दोन शितोड्याचा आभाळ हे कायम असणार आहे. पण त्याचा ट्रॅक आणि त्याचा जास्त तीव्रता जी आहे ती चारच पर्यंत आहे.